चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी महागाव व नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची गुरुवारी दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सभा होती या बैठकीमध्ये दोन्हीही जिल्हा परिषद विकास कामाबाबत चर्चा करण्यात आली तसेच या मतदारसंघामध्ये असणाऱ्या गावांच्या मध्ये जनतेच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेतल्या व त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याबाबत आमदार यांनी सांगितले तसेच शासकीय कार्यालयामध्ये जनतेची जी जी कामे असतील ती अधिकाऱ्यांशी बोलून सोडविली जातील यामध्ये तहसीलदार कार्यालय प्रांत कार्यालय पोलीस स्टेशन सहाय्यक निबंध कार्यालय यांचा समावेश आहे त्याचबरोबर जिल्हा परिषद मतदारसंघात शासनाच्या वेगवेगळ्या वेग योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या गावामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्या योजना लोकांच्या पर्यंत प्रयत्न करावेत यामध्ये बांधकाम कामगार योजना संजय गांधी निराधार पेन्शन योजना श्रावण बाळ पेन्शन योजना घरकुल योजना यासाठी प्रयत्न करावेत असे मनोगत शिवाजी पाटील यांनी व्यक्त केले तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू असलेल्या सभासद नोंदणी अभियानात सहभागी होऊन आपापल्या गावामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून सक्रिय सभासद देखील करण्यात यावेत असे मनोगत शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले सभेला माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंत कोलेकर नेसरी सरपंच गिरिजादेवी शिंदे महादेव साखरे प्रथमेश दळवी अशोक पांडव सुभाष चोते माधव पोटे, पाटील नितेश कोरी आपासाहेब माने राजू डवरी केरबा पाटील चंद्रकांत भोसले सुरेश हजारे भाजप मंडल अध्यक्ष विजय पाटील दत्ता पाटील सुरेश पाटील कृष्णा वांगडे सामरे सरपंच ज्योतिताई खराडे भाजप मंडळ अध्यक्ष अरुण मोकाशी बसवराज कांबळे आशिष किंकर संजय दासनहट्टी माजी सैनिक व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते